नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी मंत्री dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी जोर धरून लावली, ज्यामुळे मुंडे यांच्या अडचणी वाढल्या आहेत. विरोधकांच्या या मागणीनंतरही अजूनपर्यंत त्यांच्या पक्षाने त्यांचा राजीनामा घेतलेला नाहीये. या पार्श्वभूमीवर आता dhananjay munde यांच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. ती म्हणजे शिर्डी येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदित अजित पवार गटाचे दोन दिवसीय न नवसंकल्प अधिवेशन आयोजित करण्यात आले आहे. मात्र या महत्त्वाच्या अधिवेशनाला dhananjay munde उपस्थित राहणार नसल्याचे त्यांचे कार्यालयातून सांगण्यात आले आहे. यामागे कारण म्हणजे त्यांची प्रकृती ठीक नसल्याचे समजते. त्यांनी परळीत आराम करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामागे संतोष देशमुख हत्येप्रकरणामुळे त्यांच्यावर होणारी राजीनाम्याची मागणी हे एक कारण असू शकते, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. याचवेळी अजित पवार गटाचे वरिष्ठ नेते छगन भुजबळ जे काही काळापूर्वी नाराज असल्याचे वृत्त होते, ते मात्र आता या अधिवेशनाला उपस्थित राहणार असल्याचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दोन दिवसीय शिबिराचे वेळापत्रकही जाहीर झाले असून पहिल्या दिवशी सुनील तटकरे, संदीप चव्हाण, माजी मंत्री सुबोध मोहिते, अभिनेते सयाजी शिंदे यासारखे महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत. तर दुसऱ्या दिवशी अजित पवार, छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, पंकज भुजबळ यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. अधिवेशनाच्या निमित्ताने शिर्डीत मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी आणि राष्ट्रवादीच्या झेंड्यांनी परिसर सजवला आहे. या अधिवेशनासाठी शिर्डीला यशवंतराव चव्हाण नगरी असे संबोधण्यात आले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक वरिष्ठ नेते, मंत्री, खासदार, आमदार आणि पक्षाचे महत्त्वाचे पदाधिकारी या अधिवेशनात सहभागी होणार आहेत. छगन भुजबळ जे काही काळापूर्वी नाराज असल्याचे समजले होते, त्यांनी सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्या विनंतीनुसार या शिबिराला उपस्थित राहण्याचे निश्चित केले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.